नमस्कार मित्रांनो, तुम्ही आता समोर बघता हे हे आपले काजूचं झाड आहे. जवळजवळ माझ्याकडे तीन काजू झाड आहेत. तर त्यातले समजा हा एक आहे समोर, दोन आणि त्या ठिकाणी एक, असे तीन झाडं आहेत, मोठे आहेत, चार चार वर्षाचे झाड आहेत मित्रांनो हे. आणि ह्याला भरपूर काजू येतात. तर हा व्हिडिओ बनवायचं कारण आहे मित्रांनो एक, हा सप्टेंबर महिना आहे मित्रांनो. आणि बघू शकताय काजूची परिस्थिती काय आता तुम्ही, ह्याच्यावर काय ग्रोथ वगैरे काही स्टार्ट झालेलं नाही, एकदम थांबलेले आहे. आपल्याला दोन कामं करायचे त्याला मित्रांनो आत्ता सध्या, कारण पुढे ह्याचा आपल्याला फायदा होईल मित्रांनो. तर काय काम करायचं ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे ज्या अशा फांद्या झालेल्या आहेत मित्रांनो, ह्या अशा वाळलेल्या, ह्या अशा काय खराब झालेल्या, ह्या आपल्याला थोड्या कट करून घ्यायच्यात. ह्या अशा काय खराब झाले पानं वगैरे हे सर्व काढून घ्यायचं मित्रांनो. आपल्याला पहिलं हे करून घ्यायचं आहे. हे बघू शकता वर पण, आणि जरा छाटणी केल्यावर थोडंसं ग्रोथ पण वाढेल आणि झाडाचा आकार पण पुढे चालून मोठा होत जाईल. तर हे आपल्याला गोष्टी हे बघू शकता मित्रांनो, ह्या अशा ह्या वाळल्या फांद्या आपल्याला कायमच्या काढायच्या मित्रांनो. बघू शकता तुम्ही, हे आवाज येत असेल तुम्हाला, हे बघा, ह्या अशा वाळलेल्या वगैरे खराब झालेल्या आपल्याला फांद्या ह्या काढून टाकायच्यात मित्रांनो. कटर घ्यायचं आपल्याला आणि कटरनं काम मी आता करणार आहे मित्रांनो. हे एक केलं पहिलं. आणि ज्या ठिकाणी आपण हा कटरने कट मारला आहे तर फंगीसाईड लावून घ्यायचं मित्रांनो. नंतर थोडीशी फंगीसाईडमध्ये पाणी टाकून साफ फंगीसाईड वापरू शकता तुम्ही. ते झाल्यानंतर दुसरं काम आपल्याला मित्रांनो, हा आळा बघू शकता तुम्ही, मी स्वच्छ केलेला आहे. मी ह्याला काम केलेलं आहे मित्रांनो, म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ दाखवतोय. हे बघू शकता, हा आळा आहे ह्याचा, हा आळा एकदम मी स्वच्छ केलेला आहे. बघू शकता तुम्ही, असं खुरपून घेतलेला आहे मी एकदम व्यवस्थित, याचा जागा वगैरे मोकळी केलेली एकदम. आणि छाटणी झाल्यानंतर फंगीसाईड लावणार आहे फांद्याला मी जिथं कट मारला आहे. आणि दुसरं एक कीटकनाशक कुठलंही माझ्याकडे अवेलेबल असेल त्याची एक फवारणी घेणार आहे. आणि उद्या सकाळी मी ह्याला मित्रांनो खत टाकणार आहे. ते खत कुठलं कुठलं टाकणार ते दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता, हे तीन चार वर्षाचे झाड आहेत मित्रांनो माझे, बोर्ड बघू शकता. तर ह्याला मी दोन किलो शेणखत दोन किलो शेणखत टाकणार आहे आणि जीवामृत टाकणार आहे जवळजवळ दोन ते तीन लिटर. हे टाकून झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला ह्याला थोडंसं पाण्याला सांभाळायचं आहे. आणि बघू शकता एक पुढल्या महिन्यामध्ये ह्याला एवढी मस्त ग्रोथ येईल मित्रांनो. एवढ्या दोनच गोष्टी करायच्या आहेत आपल्याला सध्या आता. आणि पुढे फळं वगैरे लागायच्या टायमाला आपल्याला त्यानंतर वेगळे फवारणी वगैरे घ्यावी लागेल मित्रांनो. तर ते पुढला व्हिडिओ आपण पुढे बनवूच. सध्या आपल्याला हे जे काम करायचं आहे पुढे आपल्याला ह्याचा फायदा होण्यासाठी हे हा व्हिडिओ काढायचं माझं धोरण आहे मित्रांनो. हे बघू शकता झाड आता तुम्ही, हे छाटणी करायची मला फक्त आता. आणि ह्याला फंगीसाईड लावून घ्यायची आणि एक फवारणी करणार आहे मित्रांनो, कुठलेही कीटकनाशक असो. आणि हे आळे एकदम स्वच्छ करून घ्यायचे मित्रांनो, कसलंही तणमध्ये आपल्याला ठेवायचं नाही मित्रांनो. त्याची जे जो त्याचा बुडाचा भाग आहे तो एकदम भुसभुशीत करून ठेवायचं आपल्याला मित्रांनो, कारण हवा वगैरे खेळत राहिली पाहिजे. हे बघू शकता ह्याचे पण परिस्थिती, झाड बघू शकता किती मोठे झाले आहेत आणि कसं त्याला आकार मी दरवर्षी थोडी थोडी छाटणी करतो मित्रांनो, त्यामुळे ह्याचा आकार वरच्यावर वरच्यावर वाढत चाललेला आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, जास्त उंच पण नाही गेलेला मित्रांनो, एक लय झालं एक दहा ते बारा फूट उंचीला आहे. आपल्याला त्याच्यावरून फळं वगैरे काढता येतात, काही टेन्शन यायचं. आणि भरपूर फळं येतात मित्रांनो. फळं पण आल्यानंतर इथं एक महाग मी चुकून कट मारलेला होता मित्रांनो, बघू शकता अशी ग्रोथ येईल नंतर कट मारल्यानंतर. हे आड येत होती फांदी थोडं वाटेवर होती, त्यामुळे मी कट केलेली होती. आणि हे बघू शकता आता ह्याची पण बघा तुम्ही एकदम भुसभुशीत केलेली आहे. स्वच्छता करून घ्यायची आपल्या मित्रांनो. हे आता एवढंच काम करायचं आपल्याला, छाटणी करणे आणि जिथं आपण कट मारलेला आहे त्या ठिकाणी फंगिसाईड लावा आणि लगेच कुठलंही तुमच्याकडे कीटकनाशक असेल प्रति लिटरला दोन एम एल वापरून ह्याला एक स्प्रे घ्या. आता सध्या पार आपण ह्या बुंद्यापासून सर्व फांद्यांना वगैरे स्प्रे करणार आहे तो मित्रांनो. नंतर आपण ह्याला ऑक्टोंबरमध्ये पुढल्या महिन्यात ह्याला आपण बोर्डो पेस्ट लावणार आहे मित्रांनो. ह्या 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 बोर्ड जे आहे हे बोर्ड, ह्या बोर्डाच्या भागाला आपण बोर्डो पेस्ट प्रत्येक झाडाला लावणार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही माझी झाडं किती आहेत, प्रत्येक झाडाला मी हे बोर्डो पेस्ट लावणार आहे पुढल्या महिन्यात. हे बघू शकता अशा फांद्या वगैरे आहेत ना भरपूर. आता मला काम यायचं तर मी ते करणार आहे. आता कटर आणणार आहे मी जाऊन आणि हे काम करून घेणार आहे. शेणखत टाकू शकता तुम्ही दोन दोन किलो आणि जीवामृत तुम्ही तीन चार लिटर जरी ओतलं तरी चालतं मित्रांनो. ह्या दोन गोष्टी आपल्याला करायच्या सध्या. शेणखत फक्त कुजलेलं घ्या मित्रांनो, आणि तुम्हाला जमलं तर थोडं शेणखतामध्ये फंगिसायडर पावडर बी टाकले तरी चालेल मित्रांनो, कारण ह्या दिवसामध्ये थोडीशी कीड वगैरे असते त्यात, त्यासाठी तुम्ही वापरू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, आपण याचा पुढील रिझल्ट तर देणारच आहे. हे बघू शकता सध्या ह्याचा पुढे तुम्हाला रिझल्ट पण देणार आहे मी, काय येईल तो रिझल्ट, आणि रिझल्ट आपला चांगलाच येणार आहे मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्कीच सांगा. व माझ्या चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.